नमस्कार मित्रांनो, मी सुनील कामत आणि आपण पाहत आहात the Ringan live. मुंबईच्या 6 मतदारसंघात कोण निवडून येईल याचा अंदाज घेण्यासाठी मी एक मॅथमॅटिकल मॉडेल केले आहे, जे एकदम बेसिक आणि सिंपल असे आहे, परंतु ते अत्यंत आश्चर्यजनक निकाल प्रेडिक्ट करत आहे. अर्थात काल पाटील साहेबांनी पेश केलेल्या राजकीय पक्षाच्या सर्वेमधले अंदाजही निश्चितच वास्तवतेशी फार जवळचे आहेत. किंबहुना माझ्या मॉडेलचे ॲनालिसिस इन अ वे ह्या मुंबईच्या आश्चर्यजनक निकालांचा एक पुरावाच आहे. मॅथमॅटिक्समध्ये आपण एका प्रश्नाचे उत्तर एका पद्धतीने काढतो आणि नंतर त्याच प्रश्नाचे उत्तर दुसऱ्या पद्धतीनेही काढतो आणि ही दोन्ही उत्तरे जर सेम आली तर आपण म्हणतो की टाळा लागला, म्हणजे कन्फर्म झाले. तर यामध्ये एक पद्धत आहे ती राजकीय पक्षाचा सर्वे आणि दुसरी पद्धत हे मॉडेल. या मॉडेलमध्ये दोन पॅरामीटर्स गृहीत धरलेले आहेत. मागील काही पॅटर्न तसेच नवीन बदललेली समीकरणे यांचा बराच अभ्यास करून या पॅरामीटर्सना व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. प्रत्यक्षात या व्हॅल्यूजमध्ये काही फरक नक्कीच येणार, तरीसुद्धा ढोबळमानाने हे मॉडेल विश्वसनीय ट्रेंड्स दाखवत आहे. आता या पॅरामीटरच्या व्हॅल्यूज ठरवताना मी मुद्दामच महायुतीला थोडं झुकतं माप दिलेलं आहे, कारण त्यावरून आपल्याला या मॉडेलच्या प्रेडिक्शनची विश्वासार्हता अधोरेखित होते. असे मॉडेल केल्यामुळे आपल्याला बरेच इन्साइट्सही मिळतात, जी राजकीय पक्षांना किंवा उद्धव ठाकरेंना इथे आपले कुठे फोकस करावे किंवा कशा स्ट्रॅटेजीज कराव्या त्याबाबत मदत करू शकतात. हे रिझल्ट्स आश्चर्यजनक अशासाठी आहेत की सी वोटर आणि ABP माझा यांनी शेवटच्या सर्वेमधील जे अंदाज व्यक्त केले होते त्याच्यापेक्षाही एकदम वेगळे आहेत. सी वोटरचा हा मुंबईबद्दलचा सर्वे तेव्हाही बऱ्याच जणांना आक्षेपार्ह वाटला होता. आता हे मॉडेल mumbai दक्षिण या मतदारसंघाबद्दल काय अंदाज देते ते आपण बघूया. दक्षिण mumbai ह्या पहिल्या कॉलममध्ये दक्षिण मुंबईतील विविध घटकांची नावे दिलेली आहेत, म्हणजेच मराठी, मुस्लिम, गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय, साऊथ इंडियन आणि उर्वरित. दुसऱ्या कॉलममध्ये हे किती टोटल मतदार या घटकांचे आहेत ते दिलेले आहे, म्हणजे मराठी 6,70,000, मुस्लिम 3,33,000, गुजराती मारवाडी 2,68,000, उत्तर भारतीय 1,71,000, साऊथ इंडियन 72 आणि उर्वरित 67,000.
तिसऱ्या कॉलममध्ये आता हे मराठी मतदार जे टोटल 6,07,000 आहेत त्यामधील किती टक्के मराठी मतदार हे प्रत्यक्ष घराच्या बाहेर पडून मतदान करतील त्याची टक्केवारी दिलेली आहे, जी यामध्ये मराठी लोकांसाठी 65 आहे, कारण मराठी लोक थोडे उत्साहवर्धक असतात. तसेच मुस्लिम ही एक गठ्ठा वोट्स टाकतात आणि त्यांचा फारच जोम असतो, त्यामुळे त्यांची टक्केवारी प्रत्यक्ष मतदान करण्याची 80%. गुजराती मारवाडी हे जरा ॲफ्लुएंट असल्यामुळे आधीच त्यांचे जरा मतदान कमी होते आणि त्यात यावेळेला BJPने ज्या कोलांट्या उड्या मारल्या त्यामुळे त्यांचा कोर सपोर्टर हा थोडा उदासीनच आहे. आता ओव्हरऑल गेल्या वेळेला मुंबईची टक्केवारी ही जवळजवळ 60% होती आणि हे उत्तर भारतीय 60 आणि बाकीचे 55-55 असे दिलेले आहेत. मराठी मतदार टोटल 6,07,000 पैकी 65% बाहेर येतील आणि मतदान करतील, म्हणजेच 3,94,000 ते मतदान करतील. आता यापैकी मविआला 60% आणि युतीला 40% असा मी स्प्लिटअप गृहीत धरलेला आहे, जो प्रत्यक्षात युतीच्या बाजूने झुकलेला आहे आणि प्रत्यक्षात पिक्चर याच्यापेक्षाही महाविकास आघाडीच्या दृष्टीने चांगले असणार. तर 60% म्हणजेच मविआला 2,36,000 आणि युतीला 1,57,000. मुस्लिमांचंही तसेच आहे, 3,33,000 पैकी जे 80% मुस्लिम येतील म्हणजे 2,67,000, त्यापैकी 85% हे मविआला करतील आणि फक्त 5% युतीला करतील आणि उरलेले त्यांचे 10% हे वंचित किंवा असे इतर पक्ष जे वोट काटण्याचे काम करत आहे त्यांना जातील आणि त्यामुळे मविआला 2,27,000 आणि युतीला फक्त 13,000 वोट्स मिळतील. या उलट गुजराती मतदार जे 2,68,000 आहेत आणि ज्यांच्यापैकी 1,47,000 मत करणार आहेत त्यांचे जवळजवळ 95% मत हे युतीला जाईल आणि त्यामुळे युतीला 1,40,000 मिळेल. उत्तर भारतीयांना सुद्धा मी 90% युतीला देतील असे गृहीत धरलेले आहे. तसेच साऊथ इंडियन आणि उर्वरितांचं मी 50-50 असं ब्रेकअप केलेलं आहे. तर या सर्व मतांची टोटल केल्यास शिवसेना udhavthakkarey यांचे अरविंद सावंत यांना 5,19,000 मते मिळतील असे दिसत आहे आणि शिंदे सेनेच्या यामिनी जाधवना 4,42,000. म्हणजेच इकडे अरविंद सावंत हे फार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे दिसत आहे. आता यामध्ये आपण थोडेसे हे पॅरामीटर्स जर ट्विक केले तर काय होईल ते आपण बघूया. हा मराठी मतदारचा जो 60% आणि 40% युतीला हा जो होता ते हे 40% eknathshinde आणि राज ठाकरे हे मिळून मतदार आपल्याकडे खेचून आणतील असे दाखवले होते. तर काही कारणामुळे समजा हा जो स्प्लिट आहे तो 50-50 झाला तर काय होईल? तर तेव्हा अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांची मते जवळजवळ एकच आहेत असे दिसते आणि त्यामुळे ही टक्कर फारच काटेकी टक्कर आहे असे म्हणावे लागेल. किंवा समजा हा 55 आणि 45 असा झाला आणि मुस्लिम मतदारसंघांना उद्धव ठाकरेंचे शिवसेना पक्ष फक्त 70%च घराबाहेर काढू शकला तर सुद्धा अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांना जवळजवळ सिमिलर मते मिळतात असं दिसते. त्याच्यामुळे ह्या मॉडेलमधून इन्साईट हीच आहे की गुजराती मतदारांचे आपण काही करू शकत नाही. म्हणजे हे मी शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगत आहे, कारण त्यांची 95% तर यांना जाणारच. मात्र हा स्प्लिट जो आहे म्हणजे 60 आणि 40 किंवा 65 आणि 35 किंवा 50-50 हा फारच महत्त्वाचा असल्यामुळे शिवसेने उद्धव ठाकरेंनी मराठी आणि गुजराती यांचे ध्रुवीकरण केले तर गुजरातीमध्ये तर आधीच जाणारच आहेत, पण त्यांना ह्या रेशो हा इम्प्रूव्ह करण्यात फायदा होईल. आणि त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रातले उद्योग कसे गुजरातमध्ये पळवले जात आहेत किंवा अहमदाबादच्या लोकांना मुंबईला येण्याची सुविधा करण्यासाठीची जी बुलेट ट्रेन आहे तिच्या कर्जाचा बोजा जसा सर्वात जास्ती महाराष्ट्रावर टाकला आहे, असे इश्यूज जर फोकस केले तर ते हा रेशो जरा चेंज करू शकतील. आणि तसेच मुस्लिम मतदार ह्यांना कमीत कमी 80% त्यांना घराच्या बाहेर काढावे लागतील. 80%हूनही जास्ती केल्यास म्हणजे 90%पर्यंत माझ्या मते ही संख्या जाऊ शकते. तसे झाल्यास तर इकडे काहीच प्रॉब्लेम शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षाला होणार नाही. थोडक्यात दक्षिण मुंबईमध्ये ओव्हरऑल परिस्थिती अशी आहे, म्हणजे याच्यामध्ये संघर्ष असा दिसतोय की मराठी अधिक मुस्लिम आणि गुजराती अधिक उत्तर भारतीय. तर ह्या परिस्थितीत मराठी आणि मुस्लिम यांची संख्या फारच जास्ती असल्यामुळे मविआ हे एकदम कम्फर्टेबल आणि मोठ्या मार्जिनने निवडून येईल असे दिसत आहे. आता असंच काही आहे का दुसऱ्या मतदारसंघात, ते आपण बघूया. दुसरा मतदारसंघ आहे उत्तर mumbai म्हणजे बोरिवलीचा.
तर इकडे मराठी 5,50,000, मुस्लिम कमी आहेत 1,50,000, परंतु गुजराती मारवाडी यांची संख्या फारच जास्ती आहे, म्हणजे 4,86,000 आहे आणि उत्तर भारतीयसुद्धा 3,47,000 आहे. आणि त्यामुळेच मवियाची टोटल केल्यास भूषण पाटीलना 4,06,000 आणि पियुष गोयलना तब्बल 6,46,000 मते पडतील असे दिसत आहे आणि पियुष गोयल हे फार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असे दिसत आहे. थोडक्यात या दोन मतदारसंघात म्हणजे दक्षिण mumbai आणि उत्तर mumbai मध्ये जिंकून येणाऱ्या उमेदवाराचा मार्जिन हे फार मोठे असल्यामुळे या दोन याच्यामध्ये बाकीचे फॅक्टर्स काहीही झाले तरी निकालामध्ये काही फारसा फरक होईल असे वाटत नाही. आणि यामध्ये आपल्याला अजून एक कोइन्सिडन्स पण दिसतो, तो म्हणजे ओव्हरऑल इंडियामध्ये आपण जसं म्हणतो की साऊथ इंडिया हा इंडिया आघाडीला जास्ती मते देणार आहे आणि नॉर्थ इंडियामध्ये NDA वरचढ आहे. तसाच काहीसा प्रकार मी म्हटलं म्हणजे ॲज अ कोइन्सिडन्स mumbai मध्ये दिसत आहे आणि साऊथ mumbai मध्ये मवियाला आणि उत्तर mumbai मध्ये युतीला जास्ती मतं पडणार आहेत. आता आपण तिसरा मतदारसंघ बघूया, दक्षिण मध्य म्हणजे चेंबूर, माहीम वगैरे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला दिसते की मराठी आणि मुस्लिम यांची मताधिक्य आहे आणि त्या मानाने गुजराती एवढे काही नाही आहेत आणि उत्तर भारतीय पण 2 लाख आहेत. तर यांची इकडे टोटल अनिल देसाईंना 5 लाख आणि शेवाळेंना 4,05,000 अशी दिसत आहे. तर हे चित्र राजकीय पक्षाने जो अंदाज वर्तवला आहे या मतदारसंघात त्याच्यापेक्षा थोडेसे वेगळे आहे. पुढचा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिमचा, ज्याच्यामध्ये मराठी 6 लाख, मुस्लिम 3 लाख आणि गुजरात मारवाडी, पण यामध्ये उत्तर भारतीय हे जास्ती आहेत 3,64,000. त्यामुळे इकडे संजय निरुपम काही खेळ करू शकतील, तरीसुद्धा या मॉडेलमध्ये काही फारसा फरक होणार नाही, कारण आपण ऑलरेडी उत्तर भारतीयांची जवळजवळ 90% मते हे युतीला दिलेली आहेत. आता यांच्यामध्ये टोटल अमोल कीर्तीकर यांना 5,35,000 आणि वायकरांना 5,21,000, म्हणजे जवळजवळ दोघांची मते सारखी आहेत. त्याच्यामुळे इकडे असे वाटते की ही फारच काटेकी टक्कर होईल आणि थोडासा फरक इकडे तिकडे झाला तर रिझल्ट जरा उलटा होऊ शकेल.
परंतु यामध्ये सुद्धा जर शिवसेना हा रेशो चांगला करू शकला आणि त्यांना मुस्लिम मतदारांना 80%हूनही जास्ती बाहेर काढू शकला तर मात्र अमोल कीर्तीकर हे जिंकू शकतात. याचा पुढचा मतदार आहे उत्तर मध्य म्हणजे बांद्रा. इकडे पण मराठी आणि मुस्लिम यांचे फारच मताधिक्य आहे, 5,67,000 आणि 4,27,000. त्या मानाने गुजराती एवढे नाही आहेत आणि उत्तर भारतीय आहेत, आणि तरी पण सर्वांची टोटल केल्यास वर्षा गायकवाडांना 5,95,000 आणि उज्ज्वल निकमना 4,72,000, म्हणजे इकडे पण वर्षा गायकवाड जिंकतील आणि त्यांचे मार्जिन फारच मोठे असेल असे दिसते. आता शेवटचा मतदारसंघ म्हणजे ईशान्य mumbai, घाटकोपर. येथे मराठी तब्बल 7,26,000, मुस्लिम 2,73,000 आणि बाकीचे गुजराती, उत्तर भारतीय वगैरे आहेत. आणि इकडे सर्वांची टोटल केली असता संजय पाटीलांना 5,30,000 म्हणजेच कोटेच्या पेक्षाही जास्ती मते दिसतात आणि हे यामध्ये निवडून येऊ शकतील. थोडक्यात या मॉडेलप्रमाणे मुंबईच्या 6 जागांपैकी 5 जागा या मविआला जाताना दिसतात. त्यातल्या 2 जागा म्हणजे रादर एक जागा जी कीर्तिकरांची आहे तिकडे जरा काटेकी टक्कर होत असल्यामुळे निकालात थोडासा बदल होऊ शकतो, काही फॅक्टर्स चेंज झाले तर. परंतु या मॉडेलच्या अंदाजाला अजून एक मोठे कॅव्हिएट आहे आणि ते म्हणजे आता महाशक्ती एवढी पॉवरफुल आहे की ते कोणाही प्रचार माध्यमांना किंवा इतर सर्वे कंपनींना हाताशी धरून स्वतःला हवा तसा सर्वे पाहिजे तेवढा प्रोजेक्ट करू शकतात. परंतु माझी भिस्त ही मी आधी म्हटल्याप्रमाणे भारतातील एका कंपनीवर होती की जे प्रामाणिकपण आहेत आणि त्यांचा एक्झिट पोल हा एकदम अचूक येतो आणि त्यामुळे मला अशी खात्री होती की त्यांच्याकडून आपल्याला खरोखरचा एक्झिट पोल हा अचूक मिळेल आणि त्यामुळेच आपण EVMचे घोटाळे वगैरे प्रश्न आपल्या डोक्यातून काढून टाकू शकतो. परंतु आणि यामुळेच ह्या पर्टिक्युलर कंपनीचे रेप्युटेशन एवढे जबरदस्त झाले आहे की ते ह्या बाकीच्या काही गोष्टीमुळे फारसा इंटरेस्ट दाखवणार नाहीत असे मला वाटत होते. मात्र आता नुकताच मी या कंपनीच्या डायरेक्टरचा एक इंटरव्ह्यू बघितला जो महाराष्ट्राबद्दलचाच होता आणि त्यामध्ये मला असा भास झाला की त्यांनी काही BJPच्या जागा कमी फारशा होणार नाहीत असा काहीसा अस्पष्ट संकेत दिला आहे आणि त्यामुळेच प्रश्नचिन्ह एक माझ्या मनात निर्माण झाले आहे.
परंतु आपण अशी आशा करूया की हे जे काय होईल, जे खरोखर फॅक्ट्स आहेत तीच आपल्याला 1 तारखेला एक्झिट पोलमध्ये आणि 4 तारखेला प्रत्यक्ष निकालात ॲटलिस्ट महाराष्ट्राच्याबद्दल ती बाहेर येतील. कारण बाहेरच्या बाकीच्या देशामध्ये काय होत आहे त्याच्याशी आपल्याला एवढा <clears throat> खात्री जरी वाटत नसल्यामुळे तरी महाराष्ट्रात मात्र BJPच्या जागा ह्या नक्कीच खाली येतील याबद्दल दुमत असू नये. धन्यवाद. आपण बघत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.